रेशीम किडे घेऊन जायचा काय विषय आहे? आज राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब रेशमासारखे चमकूनच राहिलेले आहेत. ते सुद्धाच आजच्या मध्ये महाराष्ट्राचा एक अष्टपैलू नेतृत्व म्हणून पुढे येऊन राहिलेले आहे. एक अनमोल चमकणारा हिरा म्हणून समोर येऊन राहिलेले आहेत. एवढ्या मदती कधी पाहिल्या का सगळ्या राज्यामध्ये? कधी कोणी कधी दिल्या का मागच्या सरकारने कोणी आजपर्यंत? कुठेही दुर्घटना घडो, एकनाथ शिंदे हजर. कोशाळवाडीत पाय तुडवत, गाडा तुडवत पाण्यात एकनाथ शिंदे हजर. समृद्धीवर 25 लोक जळले, एकनाथ शिंदे हजर. कुठं काही घटना घडू द्या, एकनाथ शिंदे हजर. अरे तुम्ही तर घराच्या बाहेर निघले नाही. मग आता एवढा मोठा काल आदित्यचा पाडा मंत्रालयामध्ये वाचला गेला, मुख्यमंत्र्यांनी वाचला टेंडर घोटाळ्याचा, तो काय आहे? 25 वर्षापासून महापालिकेच्या टेंडर घोटाळ्यामध्ये कोण गाजतंय? अहो तुम्ही कफन सोडली नाही, तुम्ही खिचडी सोडली नाही, खिचडी चोर झाले तुम्ही. लोकांचं रेमडेसिवीर इंजेक्शन सोडलं नाही, तुम्ही शवपेटी सोडली नाही. कोणत्या घोटाळेबाजाकडे लक्ष द्यायचं आता? बाकी आम्ही समजू शकतो बाहेरचं, पण गोरगरिबाच्या तोंडाची खिचडी पण नाही सोडत.